नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रायगडच्या पालकमंत्री पदावर आदिती तटकरेंची निवड, मंत्री भरत गोगावलेंचे समर्थक आक्रमक, 32 पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. येणारा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला पाहिजे, अजित पवारांचे शिर्डीतील अधिवेशनात मोठे विधान. धनंजय मुंडेंच्या भाषणाचे केले कौतुक. मला ठरवून टार्गेट केलं जातंय, पण मी अभिमन्यू नाही तर अर्जुन. अजितदादांना सांगत होतो भाजपासोबत जाऊ नका, धनंजय मुंडे. नांदेड जिल्ह्यात भाजपची ताकद जास्त, स्थानिक संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढू, अशोक चव्हाण. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मोठ्या नेटवर्कने संतोष भैयाचा जीव घेतला, खंडणी, अपहरण, बलात्कार, चोरीसाठी वेगवेगळ्या टीम आणि या हिरव्या सापांना दूध पाजणारे मातोश्रीवर वावरतात. नितेश राणेंचा आदित्य ठाकरेंवर पलटवार, बांगलादेशी घुसखोरांनाही दिला इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बातमी एका भीषण अपघाताची. बीड शहरापासून जवळच असलेल्या बीड परळी महामार्गावर मोची पिंपळगाव फाट्यावर व्यायाम करीत असलेल्या बीड तालुक्यातील घोडका राजुरी येथील रहिवासी असलेले सुबोध (बालू ) बाबासाहेब मोरे वय 20 वर्षे, विराट बब्रुवान घोडके वय 19 वर्षे आणि ओम सुग्रीव घोडके वय 20 वर्षे या तीन तरुणांना एसटी बसने चिरडल्याने हे तिघेजण जागीच ठार झाले तर आदित्य डरफे आणि आदित्य घोडके हे दोघेजण थोडक्यात बचावले. हे तरुण पोलीस भरती तयारीसाठी सकाळी बीड परळी महामार्गावर धावण्याचा आणि व्यायामाचा सराव करत असतानाच बीड आगाराची बीड परभणी ही बस परभणीकडे जात असताना व्यायाम करणाऱ्या या तरुणांना चिरडले. यामध्ये तिघेजण जागीच ठार झाले तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले. संतप्त झालेले तरुण रस्ता रोको करण्याच्या बेतात होते, परंतु पोलिसांच्या मध्यस्थीमुळे या तरुणांनी रस्ता रोको करण्याचा निर्णय रद्द केला. पाहुयात यावेळी संतप्त तरुण आणि पोलिसांमध्ये काय संवाद झाला. त्याचसोबत संतप्त झालेल्या तरुणांनी युवा दर्पण लाईव्हशी बोलताना सदरील तरुणांचा अपघात नसून ही निर्घृण हत्या असल्याचा आरोप देखील केला. पाहुयात यावेळी हे तरुण काय म्हणाले.
अरे माझं ऐकून घे. काय करायला पाहिजे पोलिसांनी? काय करायला?
महामंडळ काय आमची हे दखल घेतली जात नाही. आज एकाला समजा पाठीमागं टाकतो, आज तर एका घरातून 20 जणांचं दुःख आहे, म्हणजे अख्खं गाव, 3 गावचे दुःख आहे. मग हे महत्वाचं आहे प्रस्ताव. त्याला कोणत्याही गोष्टीची कलाटणी नाही किंवा कोणत्याही गोष्टीचं हे नाही, त्याच्यात वेगळं रूपच नाही. आज तुम्ही बी एक जीवाचे जीव जाणतात, आम्ही सुद्धा फेकतो, हे महत्वाचं. जर सपोज महामंडळवाले जर त्याचा निर्णय घेत नसतील तर मीडियाच्या पद्धतीने आणि न्यायाच्या पद्धतीने आपण आपली भूमिका साकार करू.
गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी पण आपण ताब्यात घेतला, गाडी पण ताब्यात घेतलेली आहे. ठीक आहे.
कायदेशीर कारवाई तर आपण त्याच्यावर 100% करणार आहे. अटकेची होईल, गाडी जप्त होईल, ती RTO तपासणी होईल, काय असेल सगळ्या गोष्टी पुरावे मिळतील, त्याला शिक्षा पण होईल. ठीक आहे. आता राहिला विषय तुमच्या त्याला मदतीचा निर्णय कोण घेणार आहे, इथं अथॉरिटी कोणती आहे, जे जे तुमचे राजकीय नेते आहेत तुम्ही त्यांना कलेक्टर साहेबाकडे जायला लावा. तिथून मग ते मुख्यमंत्री सहायता निधी असेल ना, तिथून काहीतरी इश्यू होईल थोडा बहुत साहेबांच्या वतीने आपण होईल ना. आणि जर तुम्हाला असं वाटतं की अजून त्यात अजून व्हायला पाहिजे मदत, त्याचा पाठपुरावा आपण अजून करता येईल लिगली कायदेशीर मार्गाने.
हा ना, मग
आता हे आहे काय, हे झालं. आता हा म्हणतोय आपण रस्त्याला जायचं, ठीक आहे, तिथे कायदेशीर गोष्ट आहे. गेलेले माणसं निष्पाप आहेत.
बरोबर, हो.
आता रोडनं लोक चालत निष्पाप आहेत ते पण, ठीक आहे, ते निष्पाप आहेत ते कोणाशी कोणीतरी असतील ते.
निष्पाप त्यांना पण त्रास होणार का? हां. असतील, पेशंट असतील.
आपल्या या घटनेमुळे दुसरी घटना व्हायला पाहिजे का?
हां हां. नाही होईल.
हे आपण थोडं वेल नोन आहे ना, आपण जाणीवपूर्वक आपल्या या गोष्टी आपण थोडं जाणल्या पाहिजेत.
हं.
आता आपलं प्रथम काम काय आहे, त्यांच्या बॉडी आणणं, अंत्यविधी पद्धतशीर कार्य करणं, घरच्या लोकांना आधार देणं आणि त्याच्यासाठी लढणं.
कधी कधी काय होतं सर की स्पॉटच्या नंतर हे बघा, आता ऐका ना सर, मला एक माझा मुद्दा मांडायचा आहे.
नाही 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 नाही, बिलकुल हे लक्षात बोला ना.
बॉडी आणणं, अंत्यविधी करणं हे तर ठराविक पद्धतीने केलं जाणार, ते ठेवण्याची बाजू नाही. परंतु जर हे बॉडी आणण्याच्या अगोदरच या गोष्टीची दखलच घेतली नाही
नाही घेतील बाबा.
नाही तिथं पोरं
तर पुन्हा पुन्हा हा
पिंपळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी जावं लागेल ना अगोदर एखाद्याला तरी. गेले ना, गुन्हा दाखल होईल पटकन तो. कोणी पिंपळनेरचं गुन्हा दाखल चालू आहे प्रोसेस, त्याची FIR त्याला लगेच द्यायला लावा तिथं पटकन, संपलं, होऊन जातो विषय.
त्या ड्रायव्हरचं नाव वगैरे सर्व घेतले, चालू आहे.
304 गुन्हा होईल हायवे निष्काळजीपणाने वाहन चालवलं तर त्यांनी, त्याच्याकडे लायसन्स असताना त्याची हायगे केली ना त्यांनी फार मोठी. आता तो तर सगळा ट्रेन दिलेला माणूस आहे तो.
आपण काय करू सगळेजण ऐका, हे बघा, हे जे सगळ्याचं दुःख हे फक्त एका गावचं नाही.
हा बरोबर आहे.
मला सगळ्याला सांगायचंय, नुसतं राजुरीचं दुःख नाही. एक माझा कुणीतरी भावाचा मुलगा होता, तुमचा बी कुणीतरी भाऊ होता. आपण ही जी लढाई करायची ना, हे सगळे आपण आपले सगळे जे कलेक्टर फिलेक्टर जिथं जिथं ज्या ज्या वेळेस जाण्याचे तिथं सगळे पंचक्रोशीतले गावं जाऊ, सगळे गावं सोबत जाऊन तिथं कलेक्टरला सुद्धा अन्याय मागू. इथं आपण जर गोष्ट केली ना, एखादी गोष्ट आपल्या वळणाला जर अनर्थ वळण जर लागत असेल ते आपल्याला करायचं नाही, कारण याचं श्रेय आपल्याला कुणाला द्यायचं सुद्धा नाही.
इथं हॉटेल बस.
आणि हे ह्या ज्यामुळे असं करायचं, हे आपली आपली स्वतःच्या घरातलं दुःख झालेलं आहे. आपण स्वतः कलेक्टर असेल, सिव्हिल असेल, जिथं जिथं लढायचं असेल तिथं लढू. दादा बेदा सगळ्यांना सोबत घ्या. आणि आपल्यामुळं जसं की ह्यांना हा निर्णय आपल्याला सुद्धा चुकीचा आहे की रोड अडवणं किंवा हे करणं, याच्यापेक्षा आपण काय करू की तिथं लढू आपण सगळेजण. आणि एकच गाव नाही, सगळे गाव मिळून जाऊ आपण.
तुम्ही एक ऐका ऐका, एक लक्षात घ्या, तुम्ही एक निवेदन तयार करून आहे ना कलेक्टर साहेबाला द्या. कलेक्टर साहेब तात्काळ त्याची शासनाला पाठवतील. मुख्यमंत्री सहायता निधीमधून जे काय फंड साहेब रिलीज करतील ना, ते तात्काळ या तीन कुटुंबाला दिला जाईल. अजून तुमची दुसरी काय मागणी असेल त्यांना तर तुम्ही करू शकता त्यांना. हो.
कारण ते पैशानंतर काही गोष्टी भरून येणार नाही आहेत.
नाही नाही, ती गोष्ट किती पैसे तर भरून निघणार थोडीच आहे.
आणि जे दुःख त्यांच्या आईवडिलाला आहे
हम्म.
ते फार मोठं आहे ना. आता तुम्ही आपण आंदोलन केलं, लोकांना हेही केलं, ते भरून येणार आहे का? धावले असते आतमधल्या रस्त्याला. हां, या गोष्टी तुमच्या लक्षात येत नाही का? असं काहीतरी मोठी घटना घडल्यानंतर आपण शहाणा व्हायचं ते बरोबर नाही तसं मग.
बोल ना.
किंवा काही की आम्ही या गोष्टीमध्ये पूर्णपणे सक्रिय आहोत. आम्ही सुद्धा जसं की तुमच्या
इथंच हॉटेल पैसे आलो नाही जरा गाडी घेतो.
100%.
शब्दाला
हे बघा, ॲज अ पोलीस म्हणून तुम्हाला सांगतो मी, तपासात सगळ्या कायदेशीर आम्ही गोष्टी करणार, त्याला शिक्षा होईल असं सगळे आपण करू.
निघले का?
तुम्हाला शासन म्हणजे इन्शुरन्स काय मदत लागेल ना, त्यासाठी पण आमचा सगळा पाठपुरावा राहील, त्याला सगळं होईल आमच्याकडनं.
ये ना, ये ना इथे.
नाही, जी घडलेली घटना आहे ना, ही घटना ही दुर्दैवी आहे आणि या घटनेचा एक आमच्या सर्वांच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं निषेध आहे. या घटनेच्या पाठीमागं कसल्याही प्रकारचा राजकीय हेतू न लागता ज्या घटनेमध्ये घडलेले हे जे आमचे तीन निरागस बाळ आहेत, या बाळांना योग्य तो न्याय भेटावा. त्या इस्माची, त्या ज्या इस्माने त्या तीनही मुलांचा विचार न करता ती एक प्रकारची निर्घृण हत्या केली. माझ्या मते बसलेल्या मुलावर गाडी जर घालत असेल आणि स्टेप स्टेप, आता तीन स्टेप बघता तुम्ही, त्या तिन्ही स्टेपला एक एक जणाला केल्यापासून परत चौघा ते पाच जणांपर्यंत ती गाडी जर हे करत असेल तर तो जो कोणी खुनी, त्याला एक आम्ही खुनी समजू आज, त्याला त्याची तर माझ्या तर मते सगळ्यात मोठी जी फाशी दे जी गोष्ट आहे ती त्याला भेटावं आणि त्या कुटुंबाला एक आधार देण्यासाठी शासनाने, पोलीस प्रशासन सगळ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य महामंडळ रस्ते सुरक्षा व इंधन बचत सप्ताहाच्या अनुषंगाने या उपक्रमात सहभाग नोंदवत पाटोदा आगारात रस्ते सुरक्षा व इंधन बचत सप्ताह यावर मार्गदर्शन व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आगार प्रमुख खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाटोदा आगारात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून यामध्ये कर्मचाऱ्यांचे अल्कोहोल टेस्ट, आरोग्य व रस्ते सुरक्षाबाबत जागृती, इंधन बचत, अपघात विरहित प्रवास मार्गदर्शन आदी शिबिरे आयोजित करण्यात आले. आरोग्यविषयक जनजागृती व कर्मचाऱ्याच्या आरोग्यांची काळजी घेत दिनांक 19 जानेवारी रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी बीड वाहतूक शाखेचे नागरगोजे, स्थानक प्रमुख बांगर, AWS Shinde, वरिष्ठ लिपिक तांबे, इंद लिपिक कदम, जायभाये, नायकवाडे, येडे, जाधव तसेच सर्व चालक व वाहक आणि यंत्र कामगार बहुसंख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. हिंदू धर्मामध्ये जानेवारी महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला अनन्यसाधारण असे महत्त्व असून संक्रांतीनंतर अनेक दिवस महिला वर्गांकडून सुवासिनींसाठी हळदी कुंकवाचे आयोजन केले जाते. किल्ले धारूर शहरात देखील मकर संक्रांतीनिमित्त तिबोले गल्लीतील महिलांनी सुवासिनींसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
त्यात वाण म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे संसार उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. तर यावेळी महिला वर्गांकडून माँसाहेब जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन देखील करण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.